महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या हिंगोली जिल्ह्यातील निवडी जाहीर. शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेची बैठक पार पडली. या बैठकीत मराठवाडा अध्यक्ष श्री नामदेव सोनुने सर व संभाजीनगर जिल्हाध्यक्ष श्री पवार सर यांनी पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या. यामध्ये हिंगोली जिल्हाध्यक्ष दोन करण्यात आले. त्यामध्ये कैलास हराळे यांच्यावर हिंगोली, सेनगाव, कळमनुरी या विभागाची जिम्मेदारी व श्री गजानन मुळे यांच्यावर वसमत आणि औंढा विभागाच्या जिल्हाध्यक्षपदाची जिम्मेदारी देण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव म्हणून श्री घन सर, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून BK Rathod व इंगळे सर, तसेच जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री कुबडे सर व गवडी सर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मराठवाडा उपाध्यक्ष श्री पाईकराव यांनी त्यांचे अभिनंदन केले व निवडीबद्दल त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष परशुराम येसलवाड, लातूर जिल्हाध्यक्ष प्राचार्य सचिन साबणे सर, युवासेना तालुका प्रमुख औंढा चंद्रकांत शिंदे, सोनवणे सर, पवार सर उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.